क्या बात! जय भीम फक्त एवढ्या जागेतून येतोय. है अच्छे अच्छों का कलेजा हिल जाता है, नाम मुंह से जय भीम निकल जाता है, अच्छे अच्छों का कलेजा हिल जाता है. जय भीम सुनते ही यहाँ दुश्मन भी थर्राता है. अरे मोम क्या चीज है साहब, जय भीम सुनते ही यहाँ पत्थर भी पिघल जाता है, पत्थर भी पिघल जाता है. अरे काय नादाला लागताय तिकडे? कार्यक्रम कुठला चालू आहे? तीन वर्षात मी एकतरी परंपरेला,
रूढी परंपरेला,
या देशातील जातीयतेला,
देशातील जातीयतेला,
जुनाट रूढी परंपरेला,
रूढी परंपरेला,
या देशातील जातीयतेला,
या देशातील जातीयतेला
मिटवलं त्यानं झिजवून प्राण,
झिजवलं प्राण, मिटवलं ज्ञान, झिजवलं प्राण.
मिटवलं त्यानं झिजवून प्राण, बुद्धी तेजाच्या जोरानं, बुद्धी तेजाच्या जोरानं. मिटवलं त्यानं झिजवून प्राण, बुद्धी तेजाच्या जोरानं. बुद्धी किती होती, ज्ञान किती होतं बाबासाहेबांचं, कि ज्ञान से अपने जुल्म को जला दिया, इंसान बनाकर हमें इंसान में मिला दिया. कि ज्ञान से अपने जुल्म को जला दिया, इंसान बनाकर हमें इंसान में मिला दिया. नेते तो बहुत थे, सबको ये सिला दिया, और मेरे एक अंबेडकर ने पूरा हिंदुस्तान हिला दिया, पूरा हिंदुस्तान हिला दिया. आणि म्हणून मिटवलं त्यानं झिजवून प्राण, बुद्धी तेजाच्या जोरानं, बुद्धी तेजाच्या जोरानं. काय होतं माहितीये, आपल्या धम्मामध्ये अशोक चक्राला खूप महत्व आहे. आपल्या बाईकवर, कोणाच्या बाईकवर जर अशोक चक्र असेल तर इतर समाजातले बोलतात हे ही गाडी आंबेडकरी समाजाची आहे. कोणाच्या कारवर अशोक चक्र असेल तर म्हणतात की ही कार आंबेडकर समाजाची आहे. कोणाच्या घराच्या बाहेर दारावर जर अशोक चक्र असेल तर म्हटलं जातं हे घर जय भीमवाल्यांचं आहे. मला सांगा, जर कारवर अशोक चक्र असल्यावर घर जय भीमवाल्यांचं होतं, या देशाच्या तिरंग्यावर अशोक चक्र आहे, मग हा देश कोणाचा झाला? मग आणि असं असताना पण या भारताला, या भारताच्या भूमीला हिंदुस्तान म्हणून म्हटलं जातं. चला, तुम्ही हिंदुस्तान म्हणताय ना, आम्ही पण हिंदुस्तान आज म्हणूया. या हिंदुस्तानाला वाचवलं, या हिंदुस्तानाला वाचवलं एका महाराच्या पोराने.
हिंदुस्थानाला वाचवलं एका महाराच्या पोरानं, हिंदुस्थानाला वाचवलं एका महाराच्या पोरानं.
जुनाट रूढी परंपरेला,
जुनाट रूढी परंपरेला,
या देशातील जातीयतेला,
या देशातील जातीयतेला,
मिटवलं झिजवून प्राण,
मिटवलं त्यानं झिजवून प्राण, मिटवलं त्यानं झिजवून प्राण.
बुद्धी तेजाच्या जोरानं, बुद्धी तेजाच्या जोरानं हिंदुस्थानाला वाचवलं, हिंदुस्थानाला वाचवलं एका महाराच्या पोराने.
हिंदुस्थानाला वाचवलं एका महाराच्या पोरानं, हिंदुस्थानाला वाचवलं एका महाराच्या पोरानं.
म्हणजे या देशाचं संविधान इतकं श्रेष्ठ आहे, पण काय झालं, मागच्या तीन वर्षापूर्वी या देशामध्ये वारे वाहू लागले की देशाचं संविधान बदलण्याची गरज आहे. ज्यांनी ज्यांनी देशाचं संविधान बदलण्यासाठी पुढाकार घेतला त्यांच्या खुर्च्या बदलाव्या लागला, पण देशाच्या संविधानाला हात नाही लावू शकले. इतकी ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात. आणि मग ज्यांना असं वाटतं नाही या देशाचं संविधान बदलायला हवं, त्यांच्यासाठी की या आकाशाची उंची मोजायला तुमच्याकडे माप आहे का? या आकाशाची उंची मोजायला तुमच्याकडे माप आहे का? या समुद्राची खोली मोजायला तुमच्याकडे माप आहे का? अरे संविधान बदलण्याची भाषा करताना रे चांडाळांनो, दुसरं संविधान लिहायला तुमच्याकडे दुसरा बाप आहे का? आणि म्हणून पक्ष कुठलाही असो, काँग्रेसवाले आणि बीजेपी वाले, शिवसेनावाले आणि राष्ट्रवादी वाले, काँग्रेसवाले आणि बीजेपी वाले, शिवसेनावाले आणि राष्ट्रवादी वाले, कोणी बी येऊ द्या निवडून जाऊ द्या,
येऊ द्या निवडून जाऊ द्या, निवडून जाऊ द्या.
कोणी बी येऊ द्या विजयी होनी, विजयी होनी, कुणी येऊ द्या निवडून जाऊ द्या विजयी होऊनी, पण या देशाच्या गादीवर कोणी बसू द्या, पण राज्य करावं लागल हो, राज्य करावं लागल हो, घटना भीमाची पाहुनी.
राज्य करावं लागल हो, घटना भीमाची पाहुनी. राज्य करावं लागल हो, घटना भीमाची पाहुनी.
जुनाट रूढी परंपरेला,
जुनाट रूढी परंपरेला,
या देशातील जातीयतेला,
या देशातील जातीयतेला,
जुनाट रूढी परंपरेला, या देशातील जातीयतेला, मिटवलं त्यांना झिजवून प्राण,
झिजवून प्राण, झिजवून प्राण.
मिटवलं त्यानं बुद्धी तेजाच्या जोरानं, बुद्धी तेजाच्या जोरानं. सगळे गाणार नाही बरोबर. कोणी वाचवले आज हिंदुस्थानाला? या हिंदुस्थानाला वाचवलं, हिंदुस्थानाला वाचवलं.
बाबासाहेबांच्या संविधान.
जा दमदार आला पाहिजे. या हिंदुस्थानाला वाचवलं एका महाराच्या पोरानं, हिंदुस्थानाला वाचवलं.
एका महाराच्या पोरानं.
अगर अगर मेरे भीमराज ना होते तो ये आजादी ना होती. अगर मेरे भीमराज ना होते तो ये आजादी ना होती. उनका कहना मान लेते तो आज ये बर्बादी ना होती. चली आई है आजादी दुल्हन बनकर, मगर कैसे मेरे बाबा अगर दुल्हा ना बनते तो इस आजादी की कभी शादी ना होती, कभी शादी ना होती. या हिंदुस्थानाला वाचवलं एका महाराच्या पोराने.
हिंदुस्थानाला वाचवलं एका महाराच्या पोरानं. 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 हिंदुस्थानाला वाचवलं एका महाराच्या.
या हिंदुस्थानाला वाचवलं माझ्या बाबासाहेबानं.